मित्रांनो नमस्कार, माझं नाव अरविंद यशवंत पाटील. पशुपालक मित्रांनो, आता आपण एका खूप चांगल्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्वाचा विषय काय, पावसाळ्याचे दिवस चालू झालेत आणि जनावरांच्या डिलिव्हरीमध्ये 100% वाढ दिसून येते. सगळ्यात महत्वाचा विषय काय, तर आज मी जो व्हिडिओ बनवणार आहे तो जनावरांची डिलिव्हरी झाल्यानंतर नेमकं काय काळजी घ्यायची आणि खास करून मुर्रा म्हशीचं किंवा इतर म्हशी ज्या आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, तर त्या मुर्रा म्हशीची देखभाल कशा पद्धतीने करायची याबद्दल मी आज तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. <clears throat> आता ही आपली ही जी डिलिव्हरी रूम आहे हे साधारण सांगायचं झालं तर 14 फूट लांबीला आणि जवळजवळ 14 ते 15 फूट रुंदीला अशा पद्धतीचं 2 मुर्रा म्हशी बसतील अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण ही डिलिव्हरी रूम केलेली आहे. सगळ्यात महत्वाचं, या 4 दिवसामध्ये आम्ही त्यांना इथं आणून ठेवलं. आपण तयारी पण ठेवली की जनावरांची डिलिव्हरी झाल्यानंतर त्या लहान वासराला भुसकट वगैरे टाकायचं आणि त्याच्यावरतीच त्या मऊ जागेवरती त्याच्या उभं करायचं. आता इथं टाकायच्या पाठीमागचं कारण नेमकं काय, तर या ठिकाणी ज्यावेळेला इथं हे जनावर समोरच्या बाजूला ठेवलं जातं त्यावेळेला ते ताटत असतं. डिलिव्हरी झाल्यानंतर पहिल्यांदा आपण त्या भुसकटावर त्या ठिकाणी ठेवलं आणि तिची काळजी अशी घेतली की पावसाळ्यामध्ये वासरू जर मेलं तर निश्चितपणानं म्हशी पाना करण्यासाठी खूप त्रास देतात किंवा पाना लवकर करत नाही. तर यासाठी वासरांची काळजी घेणं, त्याला उबदार जागेला ठेवणं, तिची नाळ कापणं, 2 इंच ठेवून नाळ पांढऱ्या दोऱ्यानं कट करणं, या सगळ्या गोष्टी इथं झाल्या. डिलिव्हरी झाल्यानंतर त्या जनावराला गुळ पण दिला, त्याचबरोबर जो TMR होता, हिरवा चारा, सुका चारा, याही गोष्टी त्या ठिकाणी आम्ही त्याला दिलेल्या आहेत. आणि जार पडायच्या अगोदर अर्धा किलो गुळ पण त्या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी इथं 24 तास या ठिकाणी पाण्याची सोय पण आम्ही या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून त्याला शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ नये यासाठी आम्ही त्याही गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि आता सगळ्यात महत्वाचा विषय काय की ह्या 2-2 3-3 दिवसाच्या डिलिव्हरी झालेल्या आहेत. तर डिलिव्हरी झाल्यानंतर 4 ते 5 तासाच्या दरम्यान आपल्या ह्या जनावरांचा चीक काढणं अतिशय गरजेचं आहे. तर आता ही लहान वासरांना आम्ही काय केलेलं आहे की ही लहान वासरं जी आहेत त्यांना कासेला लावायचं आणि मग ते पाणवायचं. तर हे मातृत्व असतं. तर आज या ठिकाणी जर हे वासरू बघितलं, लहान वासरू, तर आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी ते पित आहे. म्हणजे थोडक्यात काय, एक प्रकारचं हार्मोन्स तयार करण्याचं काम या ठिकाणी हे वासरू करतं, जेणेकरून ह्या आपल्या आईची भावना तयार व्हावी आणि त्या ठिकाणी दुधाचा फ्लो किंवा दुधाचं प्रेशर हे कासेमधून त्या सडामध्ये यावं. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही हे काम केलेलं आहे. तर आता हे वासरू 3 दिवस या ठिकाणी ठेवायचं. 3 दिवस वासरू ठेवल्यामुळे काय होणार आहे, तर त्याचा एकमेकाचा सुगंध, म्हणजे म्हैस वासरू या बाजूला, इकडच्या बाजूला ही म्हैस, त्याचं वासरू, आता हे 3 दिवस इथं ठेवायचं. अगदी त्याच्या शीपासून ते त्याच्या लघवीपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला ते त्याचा सुगंध एकमेकांना ते घेत असतात. आणि मग हे मातृत्व जागा करण्यासाठी वासरू हा एक एकमेव पर्याय आहे. जर तुमच्या जनावराच्या बॉडीचं स्ट्रक्चर जर व्यवस्थित असलं तर या ठिकाणी त्या जनावराला कॅल्शियम लावायची गरज नाही. आणि जर त्या जनावराच्या शरीरामध्ये जर बरगड्या उघड्या असतील आणि शेवटच्या 2 महिन्यामध्ये जर तुम्ही काळजी घेण्यासाठी जर तुम्ही कमी पडला तर निश्चितपणानं या ठिकाणी त्या जनावराचं म्हणजे म्हैस या जनावराचं अंग बाहेर येण्याचा प्रकार या ठिकाणी घडायला लागल्यात. तर सगळ्यात महत्वाचं, भाकड काळामध्ये जरा सुक्या चाऱ्याचं प्रमाण जास्त वापरा, हिरवा चारा जरासा थोडा कमी करा. म्हणजे आता किती वापरायचं, जर 10-10 किलो तुम्ही 20 किलो जर हिरवा चारा वापरत असाल तर तुम्ही तो 5-5 किलो वरती त्या ठिकाणी आणा. सकाळी 5 किलो आणि संध्याकाळी 5 किलो हिरवा चारा आणि सुक्या चाऱ्यावर मात्र भर द्या. हे असं का, तर ज्यावेळेला वासराची गर्भाशयामध्ये वाढ असते त्यावेळेला ते त्याचं ओझं रुमेनवरती पडतं आणि त्यामुळे काय होतं, त्या रुमेनमध्ये पडल्यानंतर चारा जो इंटेक आहे तो कमी राहतो, म्हणजे चारा घेण्याची कॅपॅसिटी किंवा क्षमता ही थोडा स्लो चालते. म्हणून आम्ही काय केलंय, समोरच्या बाजूला चारा टाकून ठेवलाय. आणि सगळ्यात महत्वाचं काय, चीक किती काढायचा, तर पहिल्या धारेला तुम्ही 2 ते 3 लिटरच एवढाच काढा, कारण एकदम कॅल्शियम डाऊन होईल. आणि हे ज्यांच्या ज्यांच्याकडे हरियाणाच्या मुर्रा म्हशी आहेत त्यांनी अशा पद्धतीचं पहिली धार 50%, दुसरी धार परत 50%, तिसरी धार परत 50% आणि चौथ्या धारेला हे जनावर खाली करून घ्या. तुमच्या म्हशीला अजिबात कॅल्शियम लावायची गरज नाही, पण चिकाचं जास्त जर प्रमाण तुम्ही त्या ठिकाणी काढलं तर निश्चितपणाने त्या ठिकाणी तुम्हाला कॅल्शियमची बॉटल चढवावी लागेल. आणि मित्रांनो एक लक्षात ठेवा, मी दूध व्यावसायिक आहे, माझ्या गोट्यामध्ये असे काहीतरी अशा घटना घडतात की जनावरांचं कधी कधी जर शेवटच्या टप्प्यामध्ये काय प्रॉब्लेम झालं किंवा माझ्याही हातून जर काय कमी पडलं तरी सुद्धा माझं नाही सगळ्यांचंच, तर जनावरांचं अंग बाहेर येणं हा प्रकार जोरात या ठिकाणी चालत असतो. तर अंग बाहेर येऊ नये यासाठी आपल्याला त्या जनावरांची काळजी ही घेतली गेली पाहिजे. आता पशुखाद्य कुठलं घालायचं, तर या जनावरांना आता गळ्यात सुद्धा बांधलं नाही याला, म्हणजे इतकं प्रेम या ठिकाणी त्या जनावरांचं आहे. ही रेडी घरचीच आहे. आता घरची रेडी ही दुसऱ्यांदा आहे आणि हे जे सगळं सिस्टम ओके आहे, म्हणजे धार म्हणा किंवा धार म्हणा किंवा त्या धारेचा जर जाडी बघितली तर म्हणजे अगदी जसं शास्त्रानं पाहिजे तशा पद्धतीची ती जी जाडी आहे आणि थानं सुद्धा सुटी किंवा मिल्की मशीनला सहज चालणारी असे आहेत. तर याला माझी एक विनंती आहे, तुम्ही या जनावरांची काळजी कमीत कमी 3 ते 4 दिवस या डिलिव्हरी रूम मध्ये करायची आहे आणि त्या जनावरांची योग्य काळजी घ्यायची आहे. त्याला हिरवा प्रमाण जास्त देऊ नका, कारण बाहेर हवेत आर्द्रता असते, म्हशी गरम राहाव्या लागतात. लगेच लगेच पण वातावरण बघून त्यांना धुवायचं जर असेल तर 2 दिवस तर किमान धुवू नका. हा उन्हाळा आहे, जार पडलेले तर धुवा, तर पावसाळ्यामध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 दिवस या जनावराला धुवू नका, ते गरम राहू द्या. तर याची काही काही लोक काय करतात, जनावराचा चीक काढतात आणि जनावराला पाजतात. हे बघा, तुम्ही पुढच्याकडेची 2 जी सड आहेत म्हणजे सुरुवातीची, ती अर्धा अर्ध त्या बछड्याला पाजा आणि पाठीमागच्या 2 सडामध्ये तुम्ही अर्धा अर्ध काढून घ्यायचा आहे. 100% म्हशीचा चीक म्हशीला पाजू नका, कारण तो न पचणारा जनावर हा ड्राय मॅटर खाणारा प्राणी आहे. तर या जनावराचा जो चीक आहे त्याचे चीक सुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो. दुसरी धार आहे, जवळजवळ 1.5 ते 1.5-2 लिटर मी काढलेला आहे. याचा अर्थ असा की या जनावराला कॅल्शियम वगैरे काही कमी पडणार नाही, कामा नये. आणि एक लक्षात घ्या, मुर्रा म्हशीमध्ये कुठल्याही म्हैस या प्राण्यामध्ये काम करायचं असेल तर वासरू ही संकल्पना अतिशय महत्वाची आहे. कुणीही त्या ह्याला म्हशीला वासरू साईडला करायचं नाही 3 दिवस. आता या ठिकाणी 2 म्हशी व्याल्यात, ज्याच्या त्याच्या समोर ज्याच्या त्याच्या आईचं बाळ आम्ही बांधलेलं आहे. तर ही काळजी अतिशय महत्वाची आहे. अशा काळजी जर आपण या ठिकाणी घेतलं तर आपल्या गोट्याला निश्चितपणे आपलं मेंटेनन्स येणार नाही. जर डिलिव्हरी व्हायच्या अगोदर 4 दिवस 8 दिवस जर अंग बाहेर येत असेल तर त्या जनावराला कॅल्शियमची बॉटल लावून घ्या. त्याच्यामध्ये टोनोफॉस्फेन असेल, न्यूरॉक्सिन असेल, त्या सगळ्या गोष्टी डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही त्या ठिकाणी त्यांना द्यायचा आहे. आणि हा विषय सगळा डॉक्टरांचा आहे. राहिला विषय दुसरा काय, डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा जर वीक झालं, शांत बसलं, टेम्परेचर बघा. डिलिव्हरी झाल्यानंतर 4-5 तासानंतर तुम्ही जार पडल्यानंतर तुम्ही त्या जनावराचा टेम्परेचर घ्यायचं. 101 वर जरी आलं तर निश्चितपणानं सबकट असेल, आयव्ही असेल, त्या पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, त्याला कॅल्शियमची बॉटल लावून घ्यायचं आहे. कारण हे म्हशीमध्ये खूप काही अडचणी असतात. सगळ्यात मोठी कॅल्शियम आणि फॉस्फरसचा अभाव किंवा कमतरता या दुधाळ जनावरांच्या मध्ये होत असते. तर माझी मित्रांनो विनंती आहे, तुम्ही गोट्यामध्ये काम करत असताना शेवटचा महिना आणि डिलिव्हरी झाल्यानंतर त्याची काळजी. आता हे 3 दिवस या ठिकाणी राहणार आणि चौथ्या दिवशी आम्ही काय करणार, हे वासरू आतल्या बाजूला कंपाऊंड मध्ये सोडणार आणि मुर्रा म्हशीला आम्ही काय करणार, मुक्त गोठ्यामध्ये. आता हिला खुराक कुठला द्यायचा, तर या म्हशीला खुराक जे तुम्ही सरकी पेंड किंवा ढेप म्हणतो त्याला, हरभऱ्याची चुनी या ठिकाणी त्याला द्यायचं. आणि सुक्या चाऱ्याचं पोटात जरा उष्णता निर्माण राहू दे, थंडगार पावसाच्या वातावरणात वैरण अजिबात देऊ नका. व हिरव्या वैरणीमध्ये लाळेचं प्रमाण कमी जातं, पचन होतं, काही काही गोष्टी होतात. आता ह्याही मुर्रा म्हशीचं दूध काढलंय, या ठिकाणी सुद्धा आपल्याला जवळजवळ 2.5 ते 3 लिटर या ठिकाणी हे दिलेलं आहे. तर माझी विनंती तुम्हाला अशी राहील की टप्प्याटप्प्यानं तिच्यातलं कॅल्शियम उतरा. तुम्ही त्याला गुळ द्या, तुम्ही त्यांना खीर द्यायचं असेल तर हळीव, मेथी वगैरे माझे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये ते द्या. आता यांना आम्ही देणार आहे. दुसरी गोष्ट आहे, 2-4 दिवस जरा वाळलेल्या चाऱ्याचं प्रमाण द्या आणि एकदा ती म्हैस रुटीन मध्ये लागली पण निश्चितपणानं तुम्ही त्या ठिकाणी यशस्वी झाला. आता या दोघींच्या जारा 4-4.5 तासामध्ये या ठिकाणी पडलेले आहेत. अतिशय देखण्या म्हशी, अतिशय बॉडी स्कोर चांगल्या असणाऱ्या म्हशी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो तुम्ही बघितलं की गाभण जनावरांची काळजी. आता ही पहिल्या वेताची रेडी जी आहे ही पण आता जवळजवळ 10वा महिना चालू होऊन मला वाटते एक अर्धा दिवस झालं, तिची काळजी सुद्धा त्याच पद्धतीने घ्यायला चालू झाली. त्या दोघी ज्यावेळेला 4 दिवसानंतर बाहेर जाणार त्यावेळेला ही रेडी जी आहे ही आतल्या बाजूला 100% निश्चितपणाने या ठिकाणी आत जाणार. आता शेवटचा जो महिना टप्पा आहे त्या ठिकाणी ते पण शेण काढणं चालू आहे. तिकडच्या सुद्धा ज्या मुर्रा म्हशी आहेत त्या 8वा सपून आता 9वा लागलेला आहे. म्हणजे गाभण जनावरांची काळजी हा अतिशय महत्वाचा विषय आहे आणि त्याच्यावरती तुम्ही अगदी मनापासून काम करा. अशाच पद्धतीची तुम्हाला त्या ठिकाणी माहिती मी देत जाईन.